महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गटाने त्यांनी पक्षाच्या चिन्हावर लढावं या संदर्भात विचारणा केली आहे उद्धव ठाकरे आणि राजू शेट्टी यांच्यामध्ये पुन्हा एकदा मातोश्रीवर चर्चा केली आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी पुन्हा एकदा मातोश्रीवर पोहोचलेत हातकणगले लोकसभा जागे संदर्भात अजूनही सस्पेन्स कायम आहे महाविकास आघाडीमध्ये हातकणगले लोकसभा मतदारसंघाची जागा स्वाभिमानी पक्षासाठी सोडण्यात आली आहे सांगितलं होतं राजू शेट्टी यांना महाविकास बाहेरून पाठिंब्याची अपेक्षा आहे तर महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गटाने त्यांनी पक्षाच्या चिन्हावर लढावं या संदर्भात विचारणा आहे उद्धव ठाकरे आणि राजू शेट्टी यांच्यामध्ये पुन्हा एकदा मातोश्रीवर या संदर्भात चर्चा केली आहे मागील बैठकीत उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर हातकणगाली मतदारसंघाबाबत महत्त्वपूर्ण चर्चा झाली होती या बैठकीत शिवसेना मशाले चिन्हावर निवडणूक लढणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं होतं माजी आमदार सतेजी ताबा पाटील यांच्या नावाची ही चर्चा झाली होती ब्युरो रिपोर्ट मराठी